नमस्कार, मी दीप्ती आपलं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थीला गणेश जयंती साजरी करतात. याला माघी विनायक चतुर्थी तसेच गणेश चतुर्थी देखील म्हणतात. चतुर्थी तिथी ही 12 फेब्रुवारी म्हणजे आज संध्याकाळी 5 वाजून 44 मिनिटांपासून सुरू होत आहे. ती 13 फेब्रुवारीला दुपारी 2 वाजून 41 मिनिटांपर्यंत आहे. उदय तिथीनुसार उद्या 13 फेब्रुवारीला माघी गणेश जयंती साजरी केली जाईल. गणेश पूजेचा शुभ मुहूर्त हा उद्या सकाळी 11 वाजून 40 मिनिटांपासून सुरू होत आहे, ते दुपारी 1 वाजून 58 मिनिटांपर्यंत आहे. या वेळेमध्ये आपण गणपतींची पूजा करू शकता. पूजा कशी करावी तर चौरंगावरती लाल किंवा पिवळा कपडा पसरवून त्यावरती गणपतीचा फोटो ठेवावा. फोटो प्रथम स्वच्छ पुसून घ्यावा. जर मूर्ती असेल तर मूर्तीचा अभिषेक घालावा. त्याला स्वच्छ पुसून वस्त्र अर्पण करावे व चौरंगावरती मूर्ती ठेवावी. तिला लाल फूल, हार, दुर्वा अर्पण करावा. अष्टीगंध लावावा. अक्षत अर्पण कराव्यात. प्रसाद म्हणून तीळ गुळाचा नैवेद्य ठेवावा. तसेच मोदक, लाडूचा नैवेद्य ठेवावा. त्यानंतर अथर्वशीर्षाचा पाठ करावं. श्री गणेश चालिसा वाचावी. तसेच ओम गण गणपतये नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. अशा प्रकारे आपण बुद्धीचे देवता श्री गणपती यांची पूजा करून त्यांचा आशीर्वाद प्राप्त करू शकतात. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया एका नवीन विषयावर. तोपर्यंत धन्यवाद.